हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? नमस्कार, मी Seema, Ray of Hope with Seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या घरामध्ये सगळं चांगलं आहे, आपल्याकडे चांगलं घर आहे, चांगलं कुटुंब आहेत, मुलं आहेत, पैसे आहेत, पण मन शांत समाधानी नाही, काहीतरी मिसिंग आहे. आपण खूप कष्ट करतो पण आपल्याला हवं तसं यश मिळत नाही आहे. किंवा तुम्ही असा कधी विचार केला आहे का की या जगात जे लोक श्रीमंत आहेत ते दिवसेंदिवस अधिकच श्रीमंत होत आहेत व जे लोक गरीब आहेत ते दिवसेंदिवस अधिकच गरीब का होत आहेत बरं? किंवा ज्यांचा व्यवसाय चांगला आहे तो वाढतच आहे व जे नवीन व्यावसायिक आहेत त्यांना मात्र त्यांना अपेक्षित असं हवं तसं यश मिळत नाही आहे. काय आहे याचं कारण? याचं कारण एकच आहे, ती म्हणजे आपली फ्रिक्वेन्सी. तुम्ही म्हणाल फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? तर फ्रिक्वेन्सी म्हणजे बघा, तुम्हाला आठवतंय का पूर्वी आपल्याकडे एफ एम असायचे. आपल्याला एफ एमची फ्रिक्वेन्सी सेट करायला लागायची, मग आपल्याला जे हवं ते चॅनल लागायचं, जी हवी ती गाणी आपल्याला ऐकता यायची. अगदी तसंच आहे आयुष्याचं. आपण आपल्या विचारांनी आपल्याला अपेक्षित गोष्टी साध्य करण्यासाठी योग्य ती फ्रिक्वेन्सी सेट करावी लागते. बऱ्याच वेळेला आपल्याला आयुष्यामध्ये यश हवं असतं, पण आपण मात्र अपयशांच्याच चर्चा करत बसतो आणि त्यामुळे मग आपली योग्य ती फ्रिक्वेन्सी सेट होत नाही. आपण जर अपेक्षा अपेक्षित गोष्टींच्या चर्चा न करता अपयशांच्याच चर्चा करत राहिलो तर आपल्याला यश मिळेल का सांगा बरं? निश्चितच मिळणार नाही. तुम्ही म्हणाल मग यावर उपाय काय? यावर एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजे Gratitude journaling. तुम्ही म्हणाल Gratitude journaling म्हणजे काय? Gratitude जर्नल म्हणजे कृतज्ञतेची डायरी. तर आपण आपल्या आयुष्यात खरंच कि किती काही किती काही आहे ज्यासाठी आपण आभारी राहू शकतो याकडे लक्षच देत नाही. आपण बहुतेक वेळा लक्ष देतो जे नाही त्या गोष्टींकडे. उदाहरणच घ्यायचं म्हटलं तर मित्र हो, आपण ज्यावेळेला सकाळी झोपेतून उठतो त्यावेळेला आपण जिवंत असतो ना. या जगामध्ये जवळपास तीन लाख लोक रोज झोपेतच मृत्युमुखी पडतात, ते सकाळी उठूच शकत नाहीत. तर ह्या गोष्टीसाठी आपण निश्चितपणे परमेश्वराकडे आभार मानले पाहिजेत की नाही? पण आपण आभारी आहोत का? नाही. तसेच आपण सकाळी उठल्यानंतर ज्या काही प्रातर्विधी करतो त्या सर्व विधी करण्यासाठी आपण सशक्त आहोत. असे बरेचसे लोक आहेत जे अंथरुणावर खिळून आहेत, जे स्वतः स्वतः आपले विधी करू शकत नाहीत. त्या लोकांपेक्षा निश्चितपणे आपण भाग्यवान आहोत ना. तर यासाठी देखील आपण देवाचे आभार मानले पाहिजेत. आपण जे अन्न खातो ते अन्न मिळवण्यासाठी काही लोकांना खूप कष्ट करावे लागतात. दिवसातून एकदाच जेवायला मिळतं त्यांना, किंवा दोन दिवसातून एकदा ते जेवतात. आपल्याला दोन वेळेचं अन्न व्यवस्थित खायला मिळतं, याबद्दल आपण देवाचे आभार मानले पाहिजेत. ते अन्न आपण खाऊ शकतो, पचवू शकतो, आपल्याकडे शरीराचे सर्व अवयव आहेत, याबद्दल नाही का आपण आभारी राहू शकत? आपल्याकडे जे घर आहे त्या घरात राहण्याचं एखाद्याचं स्वप्न असू शकतं. झोपडीत राहणाऱ्या माणसाला छोट्याशा घरात आपण राहावं असं वाटत असतं. छोट्याशा घरात राहणाऱ्या माणसाला मोठ्या घरात राहावं असं वाटतं, पण त्यावेळेला तो विचार करत नाही की हे जे घर आहे ते घर मिळवण्याचं स्वप्न देखील कुणाचं तर असू शकतं. तर ह्या घरात आपण राहू शकतो याबद्दल देखील आपण आभारी राहू शकतो. आपल्याला जे लोक मदत करतात, आपल्या गरजा पूर्ण करतात, आपण जे छान ड्रेस घालतो, जे छान कपडे वापरतो, ह्यासाठी देखील आपण आभारी राहू शकतो ना. ज्या वेळेला आपल्याकडे आभाराची भावना असते त्यावेळेला देव आपल्याला भरभरून देत असतो. त्यामुळे आभारी राहणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल यामुळे काय होतं? तर काय होतं, आपण ज्यावेळेला आभारी राहत नाही त्यामुळे आपल्या मनामध्ये ताण, असंतोष आणि कमीपणा निर्माण होतो. हे सर्व दूर करायचं असेल तर Gratitude journaling जर्नल हे सर्व दूर करायचं असेल तर Gratitude जर्नल लिहिणे फारच महत्त्वाचं आहे. तर Gratitude जर्नल का लिहितात, कृतज्ञतेची डायरी का लिहितात? आपलं मन जिथं लक्ष देतं तिथली ऊर्जा वाढत असते. तुम्ही जेव्हा तुम जेव्हा तुम्ही आभार व्यक्त करता तेव्हा तुमचं मन कमतरतेतून भरपूरपणाकडे वळतं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघाल तर ज्यावेळेला आपण कृतज्ञतेची डायरी लिहितो किंवा ज्यावेळेला आपण कृतज्ञता लिहितो त्यावेळेला आपल्या शरीरातील डोपामाइन आणि सेरोटोनिन हे आनंदी हार्मोन्स वाढतात. म्हणजेच तुम्हाला आनंदी, शांत आणि पॉझिटिव्ह वाटतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही रोज Gratitude किंवा आभार लिहिता तेव्हा युनिवर्स तुम्हाला अजून कारणं देतं Thank you म्हणण्याची. आणि हे जेव्हा रोज तुम्ही कराल तेव्हा तुमची फ्रिक्वेन्सी आपोआपच अलाईन होईल आणि तुम्हाला हवं असणारं सर्व मिळवण्यासाठी तुम्ही तयार व्हाल. तर हे कसं लिहायचं? अगदी सोपं आहे. त्यासाठी फार काय मोठी गोष्ट करावी लागणार नाही. त्यासाठी फक्त एक वही आणि एक पेन घ्या. दररोज सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी त्यामध्ये पाच गोष्टी अशा लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. आज मी कोणत्या गोष्टीसाठी आभारी आहे असा प्रश्न स्वतःला विचारा आणि पाच गोष्टी त्यामध्ये लिहा. उदाहरणार्थ, Thank you देवा, माझ्याकडे सुंदर घर आहे ज्यामध्ये मी कम्फर्टेबली राहू शकते. Thank you देवा, माझ्याकडे चांगली फॅमिली आहे जे मला सपोर्ट करतात. Thank you देवा, माझी तब्येत चांगली आहे ज्यामुळे मी माझी सर्व कामं करू शकते. यासारख्या नाना विविध अनेक गोष्टी आहेत ज्याचं आपण आभार मानू शकतो. शक्यतो रोज लिहिताना पाच नवीन गोष्टी लिहिण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या आभाराची फ्रिक्वेन्सी वाढत जाईल व युनिवर्सकडून तुम्हाला आणखीन अशा गोष्टी मिळतील ज्यासाठी तुम्ही नेहमीच थँकफुल राहू शकाल. थोड्याच दिवसांनी तुम्ही पाहाल तुमचं मन आपोआप सकारात्मक विचारांनी भरायला लागेल. हळूहळू ही तुमची डेली हिलिंग हॅबिट बनेल. कृतज्ञता म्हणजे फक्त thank you म्हणणं नाही, ती आहे आपल्याकडे किती आहे याची जाणीव. त्यामुळे निश्चितपणे आजपासून एक नवीन सुरुवात करा आणि कृतज्ञतेची डायरी लिहायला सुरू करा आणि पहा युनिव्हर्स आणि पहा युनिव्हर्स तुमच्या जीवनात अजून भरभरून देणं सुरू करेल. तर आजपासून सुरू करा कृतज्ञतेची डायरी लिहायला. तर आजपासून सुरू करताय ना Gratitude journaling लिहायला? नक्की मला कमेंटमध्ये कळवा तुम्ही सुरू केलं की नाही. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.